मालेवाडीत पुन्हा बँक ऑफ महाराष्ट्र शाखा चालू करा, शाहूवाडी तहसील समोर वारणा खोरा बँक वाचवा कृती समितीचं उपोषण. शाहूवाडी तालुक्यातील मालेवाडी येथे कार्यरत असलेली बँक ऑफ महाराष्ट्र शाखा बंद केल्यानं कांसा वारणा खोरा बँक वाचवा कृती समिती शाहूवाडीच्या वतीनं कांसा खोऱ्यातील ज्येष्ठ नागरिक, महिला व तरुण कार्यकर्ते यांनी एक दिवसीय तहसीलदार कार्यालय शाहूवाडी येथे उपोषण केलं.
यावेळी मालेवाडी तालुका शाहूवाडी येथे गेले पंचवीस वर्ष कार्यरत असलेली बँक ऑफ महाराष्ट्र बँकेची शाखा काही कारणास्तव भेडसगाव येथे स्थलांतरित झाली आहे. ही शाखा मालेवाडी येथे पूर्ववत करावी अशा मागणीचं निवेदन कांसा वारणा खोरा बँक वाचवा कृती समितीच्या वतीनं तहसीलदार रामलिंग चव्हाण यांना देण्यात आलं. या भागात वाहतूक अत्यंत कमी प्रमाणात असल्यानं ज्येष्ठ पुरुष व महिला शेतकरी वर्गाला बँकेतील छोट्या मोठ्या कामासाठी पूर्ण दिवस घालवावा लागतो. त्यामुळे या नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. या अनुषंगाने मालेवाडी परिसरातील विरळे, जांभूर, मालगाव, पळसवडे, कांडवण, शिराळे, थावडे, शित्तूर वारुण, उखळू, सोडोली, खेडे, गोडोली, रेठरे, कांडवण, चांदोली खेड, शिराळे वारुण आदी गावासह पंधरा वाड्या, बारा धनगरवाडे येथील नागरिकांना सुमारे तीस किलोमीटरवर असणाऱ्या भेडसगावला जाऊन बँक व्यवहार करावा लागणार आहे. याची देखील याची दखल घेऊन मालेवाडी येथे बँक ऑफ महाराष्ट्र शाखा पूर्ववत करावी या अनुषंगाने शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. वारणा खोरा बँक वाचवा कृती समितीचे पदाधिकारी कृष्णात पाटील, कृष्णा पाटील, जालिंदर लोहार, राजू पाटील, प्रकाश पाटील, बबन पाटील, तानाजी भोसले यावेळी उपोषणाला उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.